MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
विविध धार्मिक कार्यक्रमाने शिरूर शहर आणि परिसरात श्री दत्त जयंती साजरी. शिरूर शहरात आणि परिसरात दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिरूर येथे अमृत मंथनेश्वर कलकी दत्तात्रय मंदिर हे अतिशय पुरातन मंदिर असून शिरूर शहरातील सिद्धीचा पहाड येथे स्वयंभू महादेव राहत असल्याची आख्यायिका आहे. येथे विना लाकडाचा अग्नी प्रगट करून महायज्ञाला प्रारंभ करण्यात आला. या पृथ्वीवर सर्वप्रथम महागणपती शिवशंकर शिरूर येथील सिद्धीचा पहाड याचे महत्त्व तेहतीस कोटी देव स्वर्गातून पृथ्वीवर येऊन या ठिकाणी राहिले अशी आख्यायिका आहे. पुणे नगर महामार्गावर असलेल्या एकमुखी दशभुजा अमृत कंथनेश्वर कलकी दत्त मंदिर येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हजारो लोकांनी दत्त मंदिरात दर्शन करण्यासाठी सकाळपासून रांगा लावल्या होत्या. सकाळी एकमुखी दत्तमूर्तीला अभिषेक करण्यात आला. पालखी मिरवणूक काढण्यात आली आणि होम हवन करण्यात आले. यावेळी येथे महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हजारो लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
ठिकाण जमिनीतून स्वयंभू प्रगट झालेला आहे. पंचमहासागरेश्वरी माता इथं प्रगट झाली आणि ती महादुर्गा आहे आणि तिचं तिची मूर्ती भव्य असून पाय पाच फुटे आहे जवळजवळ आणि दैत्य पण फार मोठा आहे. अशी दृष्टीने या ठिकाणी चालतो. या ठिकाणी पुढे एक शिळा आहे, त्या शिळा हात ठेवला की तुमच्या मनातला काय तुम्हाला काय त्रास होतो बा, कुलदैव छळतंय का, आपलं मानसिक विकृती आहे का, हृदयाची विकृती आहे का, मेंदूची विकृती आहे, त्याच्या लहरी शरीरामध्ये उमटताना या ठिकाणी त्याच्यावर निर्णय केला जातो. आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी पुन्हा महिन्याने त्याला बोलून त्या शिळा हात ठेवल्यानंतर त्याच्या शरीरात होणारी जी हालचाल आहे, मुंग्या येणे वगैरे, त्या पूर्ण बऱ्या होऊन त्याला गुण येतो. फुफ्फुस, हृदय ही या ठिकाणी आम्ही विश्वधर्म ला बोर्ड युनिव्हर्सिटी या नावाची संस्था आठ आठ एकोणीसशे साठ साली स्थापन केलेली आहे. दहा ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशी साली हे देवस्थान रजिस्टर केलेलं आहे आणि तेव्हापासून या ठिकाणी एक कार्यक्रम नियमित चालतात. या ठिकाणी आम्ही विश्वधर्म ला बोर्ड पी एच डी पदवी लोकांना देतो, विश्वास शिकवतो. वेद मंत्र आणि रक्तगट हे आमचं महत्त्वाचं संशोधन आहे. मानव जन्मापूर्वी माणसाच्या शरीरामध्ये जेव्हा जन्म येण्यापूर्वीच त्याच्याबरोबर ए बी ए बी रक्तगट, ओ ए रक्तगट जे याच्यामध्ये ईश्वराची चिन्ह आहेत. ए बी मध्ये गणपती, ओ मध्ये सुदर्शनचक्र विष्णूचं, ए बी ए मध्ये शिवलिंग शंकराचं, बी मध्ये सूर्याग्नी चक्र. अशा दृष्टीने मानवाच्या शरीरामध्ये परिपूर्ण जन्मतः देव आहे, दैवी शक्ती आहे. त्या दृष्टीने आम्ही हा अभ्यास शिकवतो.
बुवाबाजी, ढोंगबाजी, हे लफडेगिरी सगळे बंद होईल. यामुळं या दृष्टीने आम्ही क्रांतिकारी संशोधन मानलेलं आहे. जागतिक संघटना ज्या आहेत त्यांना आम्ही इंग्लिशमध्ये, मराठीतून, हिंदीतून सगळे पत्रकं पाठवून ते सगळे पूर्ण पूर्ण केलेले आहेत आणि संशोधन चालू आहे. ज्यांना शिकायचं त्यांनी येथे येऊन शिकावं. आणि मग आम्ही या ठिकाणी तुम्हाला ईसीजी काढा, समजा उदाहरणार्थ तुम्ही दत्त महाराज ईसीजी काढा, तुम्ही दत्ताला आलाय, सहा नंबरचं व्होल्टेज दत्ताचं आहे, ते जर सहा एम एम दहा एम एम आलं तर दत्त महाराज तुम्हाला शंभर टक्के प्रसन्न आहे. ते जर पाच एम एम आलं पन्नास टक्के प्रसन्न आहे. तीन एम एम आलं तर तीस टक्के प्रसन्न आहे. आधी कोणी आलं तर कावाला प्रसन्न कावाला नाही. निगेटिव्ह झालं तर कुठला देव तुम्हाला प्रसन्न नाही, असा सिद्धांत आम्ही या ठिकाणी मांडून या ठिकाणी पी एच डी वगैरे असे विषय शिकवतो. आणि ज्यांना शिकायचं त्याच्याकरता या ठिकाणी क्लास एक जानेवारीपासून चालू आहेत. आतापर्यंत बरेच भाविक जवळजवळ एक लाखापेक्षा लोकांच्या पुढे आपण प्रवचन दिलेले आहेत आणि त्याचा लोक आता अभ्यास करतात. नासा नासामध्ये सुद्धा आपण कोरोनामध्ये माहिती पाठवली. ज्यावेळेला जो कोरोना रोग होता त्या रोगाला आम्ही औषध दिलं, नारळाचं म्हणजे कांद्या रस प्या, कोरोना गायब. पाचशे रोग नीट केले.
अशा प्रकारे शिरूर शहरामध्ये पुरातन दत्त मंदिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केले जातात. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.